नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. महाराष्ट्र बँकेत अडतीस वर्ष नोकरी केली. डेप्युटी जनरल मॅनेजर झालो, बँकेचा प्रिन्सिपॉल झालो. पण त्याच वेळेला लहानपणापासून मराठी भाषेवर माझं अतिशय प्रेम होतं आणि या मराठी भाषेपुढं काही आव्हानं येत आहेत का काय असं जाणवायला लागलं. म्हणून मी पुण्यात असतानाची ही गोष्ट आहे. माझे मित्र श्रीयुत अनिल गोरे हेही मराठी भाषेबद्दल बरंच काम करायचे. त्यांना मराठी काकाच म्हटलं जातं. त्यांच्या लक्षात आलं की हे श्याम भुर्के मराठीचे कार्यक्रम सतत करत असतात. आज काय आचार्य अत्रेंच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांची जयंती कर, पुण्यतिथी कर, डॉक्टर केतकर ज्ञानकोशकार त्यांच्या स्मारकाजवळ कार्यक्रम करतात, वि स खांडेकर ज्यांना पहिलं मराठीतलं ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला तिथं जाऊन करतात. मग आम्ही एकमेकांना त्यांच्या त्यांच्या कार्यक्रमातनं बोलवत राहायचो. त्यात म्हटलं आपल्याला ही मराठी भाषा ही काय फक्त शाळा महाविद्यालयातनं प्रचार करायची गोष्ट नाही आहे, सबंध गावासाठी पुण्यासाठीच आपण काहीतरी करूया. म्हणून आम्ही पुण्याच्या महापौरांना जाऊन भेटलो आणि म्हटलं तुमचे इतके विभाग असतात, पाण्याचा आहे, विजेचा आहे, काय काय रस्त्याचे आहेत, तसा एक मराठी भाषा विभाग आपण सुरू करूया, मराठी भाषा संवर्धन समिती. महापौरांच्या पुढे इतके इतर प्रश्न असतात त्याच्यात हे आणि कुठं घ्यायचं, पण असं काही त्यांच्या मनात आलं नाही. आम्ही त्यांना सांगितलं हे जर केलं तर भाषेसाठी काम करणारे महानगरपालिका म्हणून तुम्हाला जगातला मान मिळेल. तसे ते त्यांनाही ते पटलं आणि हो म्हणाले. मग आम्ही एक समिती स्थापन केली. मग सुरुवातच कुठं केली तर त्या महानगरपालिकेतच केली की इथल्या महानगरपालिकेमध्ये वापरले जाणारे जे वेगवेगळे अर्ज आहेत हे मराठीत आहेत का नाही.
तर बरेच अर्ज इंग्रजीतच होते, काही अर्ज इंग्रजी हिंदीत होते पण मराठीत नव्हते. ते आम्ही करायला सांगितले. पावत्या देतो त्या मराठीमध्ये असल्या पाहिजेत. महानगरपालिकेमध्ये विविध विभाग आहेत, त्या विभागांना नावं दिलेले जे फलक आहेत ते मराठीमध्ये करा म्हटलं. पुणे महानगरपालिका झाल्यावर आम्ही पुणे महानगरपालिकेचेच एक विभाग म्हणजे ही बस सेवा त्यांच्याकडे स्वारगेटला गेलो आणि तिथेही त्या सगळ्या स्टाफला विनंती केली की अरे मराठीमध्ये काम करा, मराठीत हे करा, लोक मराठीतच आहेत, तुम्ही मराठीच आहात, मग मराठीबद्दल असं अवहेलना त्याची करू नका. तिथे कार्यशाळा घेऊन आम्ही तिथले फॉर्मही सगळे मराठीत करायला सांगितले. मग मोर्चा वळवला तो महानगरपालिकेच्या माध्यमातून बँकांवर, की बँकेमध्ये पैसे भरायचे, चेक भरायचे, याची स्लिप आहे, ही मराठीत असेल तरच महानगरपालिका तुमच्याकडे जास्तीत जास्त ठेवी ठेवेल. त्यामुळे बऱ्याच बँकामध्ये तेही केलं. म्हणजे मराठीचा आग्रह धरल्यामुळे फक्त मराठी भाषा नाही, अर्थकारणही बदलायला लागलं. वेगवेगळे फॉर्म त्यांना छापून घ्यायला लागले मराठीतले. मग आम्ही त्यांना म्हटलं की अनेकांना सांस्कृतिक कार्यक्रम मराठीत करायचे असतात, पण त्यांना थिएटर बुक करून नाट्यगृहात जाऊन करायचे नसतात, तेवढी त्यांची क्षमता नसते. दुसरं सभागृह घेऊन करायची क्षमता नसते. तर आपल्याच ज्या बागा आहेत महानगरपालिकेच्या, तिथं आपण साहित्यिक कट्टा म्हणून सुरू करूया. आणि त्यालाही त्यांनी मान्यता दिली. कमला नेहरू उद्यानातला कट्टा मी सुरू केला. संभाजी उद्यानामध्ये जाऊन तिथले कार्यक्रम करायला लागलो. महिन्यातनं एक तरी करायचा कार्यक्रम. आणि मग तिथल्या लोकांना प्रवृत्त करायचं, तुम्हाला काय येतं, तुम्हाला कविता येतात, कवी संमेलन घेऊ, तुम्हाला काय कथा सांगता येतात, कथा सांगायचा कार्यक्रम, अगदी काही नाही तर चुटकुले सांगता येतात, विनोद, त्याचा कार्यक्रम करू. मग आता काय विशेष आलं की कमला नेहरू उद्यानात डॉक्टर केतकरांचे समाधी आहे, मग त्यांच्याबद्दलचा कार्यक्रम करू. या भागातले मोठे लोक कोण झाले त्यांचे कार्यक्रम करू. असं महिन्याला एक कार्यक्रम करायला लागला. नगरसेविका माधुरी सहस्त्रबुद्धे याही त्याच्यामध्ये आल्या आणि पुढे त्या त्या समितीतसुद्धा आल्या. नगरसेवकाला की इतर गोष्टी त्यांच्या हातात चार माणसं असतात, ती मदतीला येतात, ध्वनिक्षेपक लावायचा आहे, खुर्ची पाहिजेल आहे, काय आहे ते ते मदत करत असतात. असं करत करत पुण्यातल्या बारा बागामध्ये आम्ही हे कट्टे सुरू केले. त्याच्यात एकदा असं लक्षात आलं की सोलापूरमध्ये कवितेची बाग आहे.
म्हटलं आपण ती बघून येऊया आणि तशीच बाग आपण पुण्यातही करूया. म्हणून एक बस केली आणि साधारण आम्ही सोळा लोक हे सोलापूरला गेलो. महानगरपालिकेचे काही अधिकारी, मराठी संवर्धन समितीचे काम करणारे तिथले अधिकारी आणि आम्ही मंडळी तिथल्या महापौरांना भेटलो. महापौरांनी मला ओळखलं, कारण मी पूर्वी सोलापूरला होतो आणि मुक्काम पोस्ट सोलापूर हे पुस्तक मी लिहिलं होतं, त्यामुळे त्यांना आनंदच झाला की पूर्वी इथं असलेलीच व्यक्ती आता पुण्याहून आपल्याकडे आली आहे. आणि आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही इथं कवितेची बाग केली आहे, ते आम्हाला बघायची आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम आहे की सोलापूरलाही तुम्ही अशी मराठी भाषा संवर्धन समिती महानगरपालिकेतर्फे करा. मग आम्ही ती बाग बघायला गेलो. बागेमध्ये फलकांवर नामवंत कवींच्या कविता लावलेल्या होत्या. सोलापूरचे दत्ता हलसगीकर तर होतेच, कवी संजीव होते, पण शांता शेळके आहेत, मंगेश पाडगावकर आहेत, वसंत बापट आहेत, त्यांच्या कविता होत्या सगळ्या. त्या आम्ही पाहिलं, त्याचे मोबाईलमध्ये चित्रही काढून घेतली सगळी. आणि पुण्याला आल्यावर कमला नेहरू उद्यानामध्ये आम्ही ते करायचं ठरवलं. पण सोलापूरमध्ये असतानाच एक गंमत झाली. आमच्या समितीमध्ये एक जण सध्या पुण्यात असलेले, पण त्यावेळेला पूर्वी सोलापूरचे मूळचे असलेले संजय भगत म्हणून होते. ते म्हणाले, आता आपण दिवसभर महानगरपालिका ही बाग वगैरे फिरलो आहे, आता तुम्ही काही कोणी बोलायचं नाही आणि तुमचा काही कार्यक्रम काढायचा नाही, माझ्या मागणं यायचं. बरं म्हटलं. आणि त्यांनी एके ठिकाणी बस ती थांबवली आमची आणि तिथून चालत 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 नेलं. हा सो सोलापूरचा किल्ला बघा म्हटले, तिथनं पुढं नेलं. आणि एका ठिकाणी अशा नेलं की जिथं सगळी भेळीचीच दुकानं होती, हातगाड्या होत्या. त्यातल्या एका भेळवाल्याकडे त्यांनी नेलं. म्हणाले, हा भैया भेळवाला हा अतिशय प्रसिद्ध आहे, याची भेळ आणि अन्य पदार्थ खायला लोक कुठून कुठून येतात. तर आता तुम्ही मनसोक्त ही भेळ आणि इतर गोष्टी खायच्यात, बाकी काही करायचं नाही, पाहिजे तेवढं खा म्हटले, मी आज बिल देणार आहे. ते खुश होते, आपल्या गावात आपण यांचं अगत्य करतोय म्हणून. मग कोण रगडा पॅटीस घेत आहे, पाणीपुरी घेत आहे, गप्पा गोष्टी चालल्या आहेत. तेवढ्यात एक जण म्हणाला, श्याम भुर्के तुमचं अभिनंदन. म्हटलं का रे बाबा, भेळ खातो म्हणून अभिनंदन? नाही म्हणले, ह्या भेळवाल्यानं तुमच्या नावाची पाटी लावली आहे. हा म्हटलं कसं शक्य आहे? मी मला बघितलं तर त्याच्यामध्ये खरंच असं प्रशस्तीपत्रक होतं काचेमध्ये लावलेलं. ते कशाचं होतं? तर मी सोलापुरात पूर्वी तिथला क्षेत्रीय प्रबंधक असताना मुक्काम पोस्ट सोलापूर पुस्तक लिहिलं होतं. ते पुणे ते सोलापूरच्या महानगरपालिकेने प्रकाशित केलं होतं आणि त्याचा प्रकाशन समारंभ इतका भव्य झाला होता की ते राजवाड्यासारख्या असलेल्या सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या तो झाला होता. निर्मल कुमार फडकुले, विवेक घळसासी ही नामवंत साहित्यिक होते, त्यांच्या हस्ते झाला होता. त्यावेळेला आम्ही एक योजना केली होती, ह्या पुस्तकात ज्यांच्या ज्यांच्याबद्दल माहिती आली आहे त्यांना एक प्रशस्तीपत्रक द्यायचं महानगरपालिकेत. त्याच्यामध्ये या भैया भेळवाला हा किती प्रसिद्ध आहे आणि कशी सेवा देतो याच्यावर मी एक लेख लिहिलेला होता, तो त्या पुस्तकात होता. त्यामुळं त्याला ते प्रशस्तीपत्रक महापौरांच्या हस्ते निर्मलकुमार फडकुलेंच्या उपस्थितीत, विवेक घळसासींच्या उपस्थितीत मिळालं होतं आणि त्याला त्याचा खूप आनंद झाला होता. ते प्रशस्तीपत्रक त्यांनी त्या भेळेच्या गाडीच्या इथं काचेत लावलेलं होतं, कारण आम्हाला मिळालेला पहिलाच पुरस्कार या भावनेने त्यांनी लावलेलं होतं. या घटनेला आम्ही ती भेळ खात होतो, त्याच्यामध्ये चोवीस वर्ष झाली होती आणि ते त्यांनी लावलेलं मला इतकं आश्चर्य वाटलं की आपलं नाव आहे, कारण त्या यांनी लिहिलेल्या पुस्तकात त्यांच्या हस्ते यांचा सत्कार असं त्याच्यात लिहिलेलं होतं. म्हटलं खूप आनंद झाला, सगळ्यांनी माझं अभिनंदन केलं. म्हटले बघा माणूस कसा चिरंतन राहतो, भेळवाल्यांसुद्धा तुमची ही जाहिरात करून ठेवलेली आहे म्हटले. तर सगळं झाल्यावर आमच्या त्या संजय भगतांनी त्यांना विचारलं किती झाले पैसे, तर ते म्हणले साधारण अकराशे रुपये झालेत, पण मी आज एक पैसाही तुमच्याकडनं घेणार नाही. ते म्हणले का नाही घेणार? म्हटले नाही का सांग म्हटले. तो म्हणाला माझ्या वडिलांचा सत्कार तिथं झाला महानगरपालिकेत, ते हे प्रशस्तीपत्रक आहे. आणि वडील नेहमी म्हणायचे की आपला कुठेच कधीच सत्कार झाला नाही, तो झाला तो इतक्या मोठ्या प्रमाणावर झाला, तर हा ज्यांच्यामुळं झाला, जे लेखक होते, जे आपल्या इथे येऊन माहिती घेऊन गेले होते, त्यांना एकदा तरी इथं बोलवायचं आणि सत्कार करायचा त्यांचा. पण तोपर्यंत माझी बदली सोलापूरहून पुण्याला झाली होती, तेव्हा मी काही त्यांना सापडलो नव्हतो. पण ते नेहमी म्हणायचे त्यांच्यावर लक्ष ठेवा, इथं कधी आले तर आपण त्यांचा सत्कार करायचा. ती त्यांची इच्छा होती, म्हणले अगदी मनापासून इच्छा होती, पण ते निवर्तले, ते स्वर्गात गेले.
तर त्यांची इच्छा मला आज पुरी करता येते, तुमचं बिल न घेता मी तुमच्या पाया पडतो, हा सत्कारच धरा. असा तो प्रसंग झाला. मला इतर जण म्हणले कसं काय वाटतंय? मी म्हटलं पुढे जर मला कधी कोणी परिसंवादात भाषण करायला बोलवलं, व्याख्यानाला बोलवलं आणि विषय असा दिला की साहित्यानं मला काय दिलं, तर मी सांगेन साहित्याने मला पोटभर भेळ दिली. काही पैसे न भरता इतकं सगळ्यांनी हादडलं होतं, मजाच मजा केली, हे साहित्याने दिलं. असेही मराठी भाषा संवर्धन समिती अनेक कार्यक्रम आम्ही प्रदर्शन पु ल देशपांडे उद्यानात भरवतो, जिथं प्रकाशकांना मोफत स्टॉल मिळतात तिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम करतो. कितीतरी कार्यक्रम महानगरपालिकेच्या या सहकार्यामुळे करायला मिळतात, मी करत असतो. त्यातला एक प्रकल्प मला कायमचा आठवतो, तो म्हणजे आकाशवाणीवर दर आ आठवड्याला पंधरा दिवसाला एका साहित्याबद्दल साहित्यिकाबद्दलची माहिती द्यायची. ते दहा मिनटाचं भाषण असायचं आणि मी त्याच्यामध्ये भाग घेत शंभर साहित्यिकांवर व्याख्यानं दिली. त्याचा परिणाम असा झाला की एकदा मी एका दुकानात होतो, तर काहीतरी दुकानदाराशी बोलत होतो, तर तिथल्या एक बाई म्हटल्या, तुम्ही रेडिओवर भाषणं देता का हो? म्हणलं का नाही? म्हणले तुमचा आवाज आहे ना तो आमच्या कानात बसला आहे आता दर आठवड्याला ते ऐकून ऐकून. म्हणजे काय काय कुठं पोचतो, काय माझं नाव माहिती नाही त्यांना, काही नाही, पण आवाजावर नाही त्यांनी ओळखलं. मराठी भाषेबद्दल आपण प्रेम केलं तर ती भाषासुद्धा आपल्याला किती भरभरून देते याचा मी आनंद घेतला. आवडत असेल तुम्हाला हे तर हे समोर पसरा, मराठीत बोला, मराठीला मोडू नका. तर एक जण मला परवा म्हणतोय की काय मला पेन मिळाला. मी म्हटलं मग काय बोलला मिळाला तर तो पेन कसं होईल रे बाबा, ते पेनच म्हणणार, कशाला त्यांना वेडवाकडं करताय मराठीला. चांगली आहे मराठी, सगळीकडे न्या. इंग्रजी एखादा शब्द आला तर आम्ही काय अगदी टोकाला जाऊन बोलणारे नाही आहे. पेन शब्द चालतो, टेबल चालतं आम्हाला, पण ॲवेलेबल कशाला म्हणता, आहे म्हणा ना. आहे म्हटलं की ते ॲवेलेबलच आहे. काहीतरी काढायचं आणि उगीच मला इंग्रजी बरं असे जे बोलतात ना इंग्रजी शब्द टाकून, यांना इंग्रजीसुद्धा नीट बोलता येत नाही पूर्ण, आणि त्यांना दाखवायचं असतं मला काहीतरी येतं आहे. असं करू नका. आपला ईश्वर, आपली मातृभूमी म्हणजे मराठी आहे. तिचा नीट वापर करून तिच्याबद्दलचं कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करत राहा. धन्यवाद, धन्यवाद. शेअर करा, पुढे न्या, लोकांपर्यंत न्या. धन्यवाद.